तुम्ही सांगा इमानदार काय कर, हे राहिले कुवारे, हे चुपचाप बसन काय, हे उपद्रव नाही करण काय उपद्रव?
उपद्रव करत
मग याला जबाबदार कोण आहे? मग याला जबाबदार कोण आहे? निसर्ग आहे काय? कोण जबाब? आपणच आहो ना. अरे भक्ती इकडे खूप करतो, आज मायच्या पोटामध्ये स्त्री भ्रूण हत्या हा लागलेला देशाला एक कलंक आहे.
स्त्रीभ्रूण हत्या
लक्षात मी तुम्हाला सांगतो, कलंक आहे. मी पन्नास वर्षाआधी माझ्या गावामध्ये सहा माणसं कुवारे राहिले. किती राहिले?
सहा
पन्नास वर्ष आधली गोष्ट सांगून आलो. सहा माणसे कुवारे आले तसेच गेले, बायकाच नाही भेटल्या ते हिला, बायकाच नाही भेटल्या.
गेले ते
तशी परिस्थिती आज येणार आहे, लक्षात ठेवा. एवढंच नाही, आज तुम्ही जे हुंडा हुंडा करून राहिले का नाही, हा आता पोरीवाल्याला हुंडा द्यायला लागेल, पोरावाल्यांना, लक्षात ठेवता.
आली महाराज
भारत असं ग्रहण लागले अति गुलाब जनते झाले, तोडण्या येई बंधना पाहण्या भारत.
जहाले पाहण्या भारत पुला पुन्हा
याच्यासाठी तुकडोजी महाराजांनी त्या गोपाल कृष्ण भगवंताला बनवलं आहे, नाही काय? असं नाही, समजून घ्या म्हणून. हरिनाम मित्र हो, हा जो ग्रंथ लिहिलेला आहे ग्रामगीता, हा तुमच्याकडे तर नाहीच आहे, पण पुढच्या वेळेला घेऊन घ्यायचा, आणून घ्यायचा आठवणीनं. या ग्रामगीतेमध्ये कुठे दादा एकोणीसशे पंचावन्नमध्ये हा ग्राम ग्रामगीता ग्रंथ लिहिलेला महाराजांनी.
एकोणीसशे पंचावन्न
गावाच्या विकासामध्ये एकोणीसशे पंचावन्नमध्ये लिहिलेलं आहे. काय होतं की गावाचा विकास जर झाला, तुकडोजी महाराज सांगतात की माझ्या या भारत देशामध्ये सात लाख खेडी आहे. त्यावेळेचं भाषण, या माझ्या भारत देशामध्ये सात लाख खेडी आहे आणि सात लाख खेडीमध्ये लो एकूण लोकसंख्येपैकी सत्तर ते ऐंशी टक्के लोकसंख्या कुठं आहे?
केळी आहे
ग्रामीण भागामध्ये आहे.
ग्रामीण भागामध्ये
ग्रामीण भागामध्ये लक्षात ठेवा, सत्तर ते ऐंशी टक्के लोकसंख्या कुठं आहे? ग्रामीण भागामध्ये. आणि त्याच्यामध्ये कोण कोण आहे? शेतकरी आहे, शेतमजूर आहे, नाही का कुटीर उद्योगी आहे, सोनार आहे, लोहार आहे, सोनार आहे, लोहार आहे, सुतार आहे. अरे जोपर्यंत यांचं जीवन हे विकसित होणार नाही तोपर्यंत माझा भारत देश विकसित समृद्ध होणार नाही.
होणार नाही.
हे तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता लिहिली. तुकडोजी महाराज म्हणजे काही भजन करत बसले होते का? अरे ज्या देशामध्ये जर विश्वशांती जर घडवून आणायची असेल तर तुकडोजी महाराजांना सांगितलं, सबके लिए खुला है मंदिर है हमारा, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, मतभेद को भुलाओ मंदिर यह हमारा.
मंदिर यह हमारा, सबके लिए खुला है मंदिर यहाँ हमारा, मतभेद को भुलाए मंदिर यहाँ हमारा, सबके लिए खुला है मंदिर हमारा, मतभेद को भुलाए मंदिर हमारा।
आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी,
आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी,
देश विदेश मंदिर यह हमारा.
देशियों को सबके लिए खुला है मंदिर हमारा, मतभेद को भुलाए मंदिर हमारा, सबके लिए खुला है मंदिर हमारा.
हो हो, मोठा सुंदर प्रश्न आहे. भारतास ग्रहण लागले अति गुलाम जनते झाले.
लागले जन जाले
तुकडोजी महाराज या ग्रामगीतेमध्ये पहिला अध्याय लिहिलाय देवदर्शन. काय लिहिलाय?
देवदर्शन
देवदर्शन. हे दोन बघा, देव या शब्द वेग आहे आणि दर्शन हे शब्द वेग आहे.
अलग आहे.
मी तुम्हाला याचा विस्तार करून सांगणार. देव म्हणजे काय? देव कोणी पाहिला काय?
नाही.
गुरुदेव कोणाला देव दिसला काय? हात उंच करा, देव कोणी पाहिला? हात उंच करा. आम्ही रात्रंदिवस भजन करतो, कीर्तन करतो, कुणी देव पाहिला काय?
नाही.
नाही, नाही पाहिला, नाही पाहिला. पण मी रोज देव पाहतो. हा तुमच्यामधला आणि माझ्यामधला फरक आहे.
देव
याच्यासाठी एक कीर्तन आहे, लक्षात ठेवचा. देव शब्द हा वेगळा आणि दर्शन शब्द, देव दर्शन हा पहिला अध्याय घेतलेला आहे ग्रामगीतेमध्ये. हा देव म्हणजे काय आणि दर्शन म्हणजे काय तुम्हाला मी सांगणार आहोत, कारण भारताचं ग्रहण लागले. देव म्हणजे काय, दर्शन होणे काय होतं? दर्शन तुम्हाला कळतं का? एखादं आपण पोराचं लग्न केलं, कुठे दादा सूनबाई आणली आपण घरी. हा, मी आठ दिवसानंतर कुठे साहेबांना भेटलो, साहेब मुलाचं लग्न झालं, सूनबाई वगैरे घरी आली, आणि कसं काय आहे की सूनबाई काय कशी काय, वा वा महाराज फार छान आहे सूनबाई, वा वा फार छान. म्हणजे असं म्हणतात कुठे सर मला दादा. एका वर्षानंतर कुठे साहेबांना मी भेटतो, अरे मागं आपल्या बालीचं लग्न झालं, आपल्या नाही सूनबाई आणली तुम्ही, पोराचं लग्न झालं, तर कशी काय सूनबाई? मग कुठे साहेब काय म्हणतात मला, महाराज ते लग्न नाही केलं असतं तर बरं झालं असतं.
बरं झालं असतं.
अहो बरोबर निघालीच नाही सूनबाई, बरोबर. म्हणजे दर्शन होणे, याला काय म्हणतो?
दर्शन होणे, दर्शन झालं का नाही? आठ दिवसामध्ये त्यांना कुचे साहेबांना दर्शन झालं नव्हतं सुनबाईचं, एका वर्षानंतर दर्शन झालं. म्हणून तुकडोजी महाराजांना देवदर्शन हा पहिला अध्याय का घ्यावा लागला दादा ग्रामगीतेमध्ये? हा महत्व आत्मचिंतनाचा विषय आहे बरं. एकेचाळीस अध्याय ग्रामगीतेमध्ये देव कोणी पाहिला?
का
गाडगे महाराज ओरडून ओरडून निघून गेले, तुकडोजी महाराज ओरडून निघून गेले, पण कोणी सांगितलं नाही.
नाही.
आता मी पहा कसा तुम्हाला समजून सांगतो. देव कोणी पाहिलात का? नाही म्हणा.
नाही.
देव दिसणारी वस्तू आहे का?
नाही.
देव या मंदिरामध्ये आहे का?
नाही.
देव दगडाच्या मूर्तीमध्ये आहे का?
नाही.
देव जंगलात आहे का?
नाही.
देव पूजापातीत आहे का?
नाही.
देव एखाद्या यज्ञामध्ये आहे का?
नाही.
देव काळा आहे का?
नाही.
देव पांढरा आहे का?
नाही.
बरोबरच आहे. नाहीच उत्तर येणार, कारण पाहिलंच नाही ना, पाहिलाच नाही ना. मला एक दिवस देव पाहिला म्हणे, खांबलामध्ये कीर्तन झालं होतं, एक व्यक्ती उठला होता म्हणे, महाराज एकच एकदा म्हणे देवाचं दर्शन होते म्हणे. केव्हा? राम बोलो भाई राम बोलो, जेव्हा जेव्हा तिटीवर झोपतो का नाही म्हणे, तेव्हा देवाचं दर्शन होते.
दर्शन होते.
अरे तारांकित प्रश्न आहे हा, याचं अजूनही कोडं सुटलेलं नाही आहे मित्रांनो. ते तुकडोजी महाराजांनी या ग्रामगीतेच्या माध्यमातून सोडलेलं आहे. देव म्हणजे काय सांगितलं नाही का? पुढे सुंदर महाराज सांगतात, त्याची परिभाषा करतात. हे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, हे मनी नाही भाव
म्हणे देवा मला पाव, देवा भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
देवा दगडाचा देव त्याला वज्रात भेव,
हो दगडाचा देव त्याला वडराचा भेव,
हे मातीचा देव त्याला पाण्यात भेव,
हे मातीचा देव त्याला पाण्याचा भेव,
हे लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव,
हो लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव,
सोन्या चांदीचा देव त्याला चोरात भेव,
सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव,
दया दुधाचा देव त्याले बोक्याच भेव,
दया दुधाचा देव त्याला बोक्याचा भेव, याचा देव त्याला चोराचा भेव.
चांदी सोन्याचा
देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
नाही माझा हे
हे मनी नाही भाव म्हणे देवा मला पा, हे मनी नाही भाव म्हणे देवा मला पा, देव याच्याने भेटायचा नाही रे. देवा बाजारचा भाजीपाला नाही रे, देवा बाजारचा भाजीपाला नाही रे, देवा बाजारचा भाजीपाला नाही रे.
हो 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 हो. काय असतं आमच्याकडे, आमचे आई वडील प्रथम गुरु आहे, गुरुदेवा नाही का? आई मुलाला सांगते की बाबा आज काय शनिवार आहे, काय शनिवार आहे, आज मारुती रायाच्या मंदिरामध्ये जाय नाही का, एक जल अभिषेक कर, पाणी टाक नाही का, मारुती राया तुम्हाला पावणार.
शनिवार.
असंच आहे की नाही? काही लोक सांगतात अरे पचमढीमध्ये काय कोण आहे, भोलेनाथ आहे ना, नागपंचमी निघा आली, कुठं जायचं राऊत महाराज?
हो,
पचमढ पचमढीला जाते, ढबाले साहेब जाते नेहमी पचमढीला जाते.
पचमढी.
अरे मोठे हुशार हे भक्त, तुम्हाला सांगतो पचमढीवाले, मी गेलो होतो मागच्या वेळेला, अरे बापरे काय विचारता, यांची महिमा मोठी भारी महिमा आहे. काय म्हणते तिथं गेले, हे गेले म्हणजे त्या मंदिरामध्ये, त्या पहाडामध्ये, ए क्या रे भोले तेरी माया, हा ढबाले साहेब, क्या रे भोले तेरी माया, एक मिनिट रुक एक पॅक लगा के.
तेरी माया आया.
हे पचमढीचे नाही चांगली भक्त आम्ही असं बोलत हा नाही हो.
म्हणजे देवाला थांबवते का? देवाला थांबा म्हणते का?
क्या रे भोले तेरी माया, कहीं धूप और कहीं छाया.
छाया
वा बोलते मुळे सुंदर बोलते, का धोळे टाकते, वारे भोले तेरी माया, कहीं धूप और कहीं छाया, एक मिनिट रुक बोले एक पॅक लगा के.
छाया आया.
हे हे भक्त कुठले होय? पचमढीचे, लक्षात ठेवता, नागद्वारले जाणारे होय. त्याला विचारून घ्या, आपण त्याला वाईट म्हणायचं नाही, पण ती भक्त आहे.
नाही.
मोठाले पहाडं चढून येते बिचारे, असे जातात ते म्हणून नाही मला आपल्या आपल्याशी नाही चढणं होत, लक्षात ठेवा.
थक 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 थकवा येते ना त्याची.
आईनं सांगितलं की इकडं ओके पूजा केली की देव मिळतो नाही का, पण देव कुणालाच दिसला नाही. तुकडोजी महाराजांना सांगितलं देव काही बाजारचा भाजीपाला नाही रे, देव काही अशाने भेटायचं. अरे साधू संतांना देव भेटला नाही तर आपल्याला काय भेटणार आहे का? नाही भेटणार आहे.
नाही.
पण आम्ही त्या देवाच्या शोधामध्ये फिरून आलो, कुठं आहे भोलेनाथ, तू कुठं आहे रे, हनुमंतराय कुठं आहे? अरे काही काही लोक तर ह्या हनुमंताकडे येते बरं, माझं लग्न होऊ दे म्हणजे सुखानं, काय म्हणते लग्न होऊ दे म्हणजे का तो ब्रह्मचारी माणूस काय तुम्हाला आशीर्वाद देणार आहे?
लग्न होऊ दे तुका.
कुणाला काय वर मागा ते समजत नाही. अरे मोठं भयाडपणाचं काम आहे हे, लक्षात ठेवा, तुम्हाला कळलं पाहिजे. याच्यासाठी माझं ग्रामगीता आहे, हा ग्रंथ आहे, लक्षात ठेवा. मला चाळीस वर्षानंतर देवाचं स्वरूप केलं. देव म्हणजे कोणी? साधू संतांनी सांगितलं तुझं आहे तुझं पाशी परी तू त्याला सांगा बरं, तुम्हाला एवढं साडेपाच फुटाचं जन्माला घातलं त्या परमेश्वरानं, काही कमी दिलं काय?
पाची विसर
ढबाले साहेब, तुम्हाला तीन डोळे दिले काय? दोनच आहे की नाही? मलाही दोनच आहे, लक्षात ठेवता. काही पार्शियलिटी केली नाही. पण जर आम्ही त्याच्या मागं फिरून आलो आणि धर्माचे ठेकेदार, हे धर्माचे जे ठेकेदार बसले आहे की नाही, त्यांना सांगितलं तुम्हाला असं करायचं आहे तसंच करायचं, हां असं दान करणं आहे तसं दान करणं बेकार आहे हो. बोलतो मी त्या विषयावरती. तुकडोजी महाराज मुळंच हुशार केला आहे. तंदिया मंदिया, हे बघ तुला काय कमी दिलं रे, साडेपाच फुटाचा हाडा मासाचा माणूस दिलेला आहे, लक्षात ठेव.
हम्म.
तंदिया मंदिया और जो बच गया धंदिया, और जो बच गया धंदिया, और जो बच गया धंदिया.
तंदिया मंदिया तंदिया मंदिया और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया.
ए अब तो रहा प्रेम ही पास में,
हे अब तो रहा है पास में.
ए अब तो रहा प्रेम ही पास में, क्यों करके दुखी रहूं आज मैं, रहूं आज मैं शोकिया.
ये कंदिया.